नमस्कार, मी सोनाली पांडे आणि आपण पाहत आहात Mandal News. सार्वजनिक ठिकाणी महिलांची सुरक्षितता वाढवण्यासाठी सरकारने काही महत्त्वाचे बदल आणि नवीन प्रोटोकॉल लागू केले आहेत. शहरांमध्ये आता Safe City Project वेगाने राबवला जात आहे. यामध्ये जास्त सीसीटीव्ही कॅमेरे, उजेड असलेले रस्ते आणि महिलांसाठी विशेष पोलीस पेट्रोलिंग टीम्स तैनात करण्यात आल्या आहेत. प्रत्येक पोलीस ठाण्यात वुमेन हेल्प डेस्क अनिवार्य केले आहे. त्यामुळे महिलांची तक्रार आता तात्काळ नोंदवली जाते. आपत्कालीन परिस्थितीत मदत मिळवण्यासाठी एकच नंबर लक्षात ठेवा, वन वन टू म्हणजेच एकशे बारा. महिलांसाठीची खास हेल्पलाईन एक हजार एक्क्याण्णव म्हणजे वन झिरो नाईन वन देखील पूर्वीपेक्षा अधिक सक्रिय करण्यात आली आहे. सार्वजनिक वाहतुकीतही मोठे बदल झाले आहेत. बस, ऑटो आणि टॅक्सीमध्ये जीपीएस ट्रॅकिंग आता बंधनकारक आहे. प्रत्येक वाहनात क्यू आर कोड दिला जातो, ज्यातून ड्रायव्हरची माहिती थेट पोलीस कंट्रोल रूममध्ये पोहोचवली जाते. रात्री महिला प्रवाशांना सुरक्षित आणि प्रकाश असलेल्या जागीच उतरवणे आता बंधनकारक आहे. कायद्यातही सुधारणा करण्यात आल्या आहे. छेडछाड, स्टॉकिंग किंवा अश्लील टिप्पणी या गुन्ह्यासाठी I P C तीनशे चौपन्न आणि पाचशे नऊ अंतर्गत आता आणखी कठोर शिक्षा सुरू झाली आहे. ऑनलाईन त्रास, फोटो मॉर्फिंग किंवा धमक्या दिल्यास I T act नुसार तात्काळ एफ आय आर दाखल करता येते आणि अनेक प्रकरणांमध्ये हे गुन्हे नॉन बेलेबल आहेत. सरकारने महिलांना काही साध्या पण महत्त्वाच्या गोष्टींची आठवण करून दिली आहे. वाहनात बसताना ड्रायव्हर I D तपासणे, लोकेशन आपल्या जवळच्या व्यक्तीशी शेअर करणे आणि ओसाड जागा टाळणे या गोष्टी सुरक्षिततेसाठी आवश्यक ठरत आहेत. महिलांची सुरक्षा ही केवळ कायद्याची नाही, तर समाजाचीही सामुदायिक जबाबदारी आहे. जागरूकता वाढली, कायदे पाळले आणि नागरिकांनीही त्यांची भूमिका प्रामाणिकपणे बजावली तरच महिलांसाठी सुरक्षित वातावरण तयार होऊ शकते. मी सोनाली पांडे आणि आपण पाहत आहात Mandal News. मंडल न्यूजला फॉलो करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.